The Daily Update News.
राष्ट्रीय कीटकजन्य आजार प्रतिबंधात्मक उपाययोजना. प्राथमिक आरोग्य केंद्र शिरसगाव अंतर्गत सर्व गावामध्ये मलेरिया, डेंग्यू आजारविषयी आरोग्य शिक्षण, कीटकशास्त्रीय सर्वेक्षण, टेमिफोस ॲक्टिव्हिटी, घरातील सर्व भांडी स्वच्छ करून पाणी ठेवावे, एक दिवस कोरडा पाळण्यात यावा, घरातील मडके, टायर, कुंड्या, कूलर, डबके यामधील साचलेले पाणी वाहती करावी. जास्त दिवस पाणी साठवल्यास त्यामध्ये मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनिया आजाराचा डास अळ्या होतात. मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनिया हा आजार होऊ नये म्हणून सर्व गावामध्ये जनजागृती करण्यात आली. तसेच साचलेल्या डबक्यात गप्पी मासे सोडण्यात आले. ही कार्यवाही डॉक्टर कमलेश भंडारी, उपसंचालक अकोला यांच्या आदेशाने, डॉक्टर तन्वीर शेख, जिल्हा हिवताप अधिकारी व डॉक्टर सुभाष ढोले, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राठोड यांच्या सूचनेनुसार, तसेच डॉक्टर जया चव्हाण, तालुका आरोग्य अधिकारी नेर यांच्या मार्गदर्शनात व डॉक्टर प्रतीक खोडवे, डॉक्टर ज्योती पवार, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र सिरसगाव, सर्व समुदाय अधिकारी यांच्या नियंत्रणात श्री PT Jumnake, Shri केवल पाटील, आरोग्य सहाय्यक यांच्या उपस्थितीत श्री अमोल गायनर, सचिन तुपोने, गणेश विलायतकर, चेतन घुगे, सतीश डहाके, आरोग्य सेवक व सर्व आरोग्य सेविका, आशा स्वयंसेविका यांनी प्रत्यक्ष सर्वेक्षण करून कार्य केले. यावेळी सर्व नागरिकांना मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनिया आजार प्रतिबंधात्मक उपाययोजना जसे की सामूहिक वैयक्तिक स्वच्छता, आरोग्य विभाग जबाबदारीविषयी जनजागृती करण्यात आली. मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनिया आजारविषयी लागण कशी होते, लक्षणे, निदान आणि उपचार सांगण्यात आले.
अमोल गायनर, आरोग्य सेवक, प्राथमिक आरोग्य केंद्र शिरसगाव. सध्या पावसाळा सुरू असल्याने सर्व जनतेस कळविण्यात येते की जून महिना हा हिवताप प्रतिरोध महिना म्हणून साजरा केला जातो. तसेच जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर तन्वीर शेख साहेब यांच्या आदेशाने सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र शिरसगाव अंतर्गत येणाऱ्या गावात टेमिफॉस ॲक्टिव्हिटी, कीटकशास्त्रीय सर्वेक्षण तसेच किरकोळ आजारावर उपचार करणे, गप्पी मासे सोडणे, एक दिवस कोरडा पाळण्यास सांगणे, आरोग्य शिक्षण देणे इत्यादी राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण प्रतिबंधात्मक उपाय म्हणून उपाययोजना सुरू आहे. तरी सर्व जनतेस कळविण्यात येते की वैयक्तिक स्वच्छता तसेच परिसर स्वच्छता पाळण्यात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.